बाबा आई आताच पोलीस स्टेशनातून फोन होता. ते काय म्हणून राहिले का अजून तर काही ते पत्ता लागलाच नाही म्हणते. हां मामा, तो जो मामा होता टपरीवाला तो तर काही सापडून नाही राहिला म्हणते, कुठं गेला आणि काय गेला त्याला शोधून राहिले पण तो सापडूनच नाही राहिला. पण आता ते जे पोरं पकडले तर ते मग आता ते आहेत अंदर. मग आता मी तर ते म्हणजे दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी फोन करतोच आणि फोनही करतो आणि गेलो तर तिथं जाऊनही पाहतच असतो. तर आता त्याचाच फोन होता का ते काय म्हणते मग की आता पैसे तर तुमचे म्हणते आता कसे द्यावं. तर त्यानं जे टपरी मामाची टपरी नेली होती का उचलून चहाची चहा भज्याची, तर ते काय म्हणून राहिले का ते टपरी तुम्ही घेऊन टाका म्हणते. हां टपरीची किंमत तर तशी जास्तच आहे म्हणते तुमच्या पैशापेक्षा, पण मग आता ते टपरी घेऊन जा म्हणते तुम्ही. मी लय बा त्याच्या मागच लागलो होतो की आम्हाला पैसे पाहिजे आमचे, असं पाहिजे ते पाहिजे, शोधात येईल असं तसं, आमचं नुकसान कसं भरून काढत असं तसं. तर मग आता ते आहे जराशे पोलीस बहुते जराशे चांगले आहे. तर ते काय म्हणे की बरोबर आहे म्हणे तुमचं, तेवढे मोठे पैसे गेले म्हणे, आता आम्ही तर काही आमच्या खिशातून देऊ नाही शकत म्हणे. मग आता हे टपरी आहे, टपरीचा मालक तर गायब आहे म्हणे आणि इतक्या दिवसापासून कोणी आलंही नाही म्हणे, हां मागायला नाही आलं कोणी टपरी का आमची टपरी हे ते असं काही, मग घेऊन जा म्हणे ही टपरी तुमच्या कामाची असेल तर पहा म्हणे. मग काय करू मग?
असं तो सापडलाच नाही, नाही भामटा तो अजून तो सापडलाच नाही. आणि काय म्हणून दिलं ते टपरी घेऊन जा. टपरीचं काय करतो रे मग, काय करतो आपण टपरीचं, टपरी आणून? हा आता टपरी घेऊन टाकली तर मग ते म्हणते तुम्ही का त्याचे पैसे करा आणि हे करा आणि ते करा. पैसे पाहिजे म्हणा आमचे, ते सांग ना पैसे पाहिजे म्हणा आम्हाला, आणि टपरी गिपरी नाही पाहिजे म्हणा.
ओ नाही टपरी नाही म्हणून राहिलं. बरं काय रे मग ते तेच टपरी नाही रे जे जिथं ते चहा भजे वडे त्या बँकेच्या समोरची टपरी चांगली आहे. हां पैसे ते तर बरोबर आहे, जास्तच असेल त्याची किंमत नाही रे विजू, आपले पैसे गेले त्याचे पैसे जास्तच असेल ना. पैसे भेटत असते काय? पैसे नाही भेटत. गेला तो आता सापडते काय तो? हां आतापर्यंत नाही सापडला, आता सापडते काय? सापडले तर पैसे देईन काय तो? त्याच्याजवळ त्या अशा चट्टेजवळ पैसे असते काय? पैसे कुठून देईन तो? हां बरोबर आहे ना ते पोलीस भाऊचं बरोबर आहे. बाबा घेऊन ये रे टपरी, टपरी कामातच पडते. हां ऐकता येते. आणि मी तर म्हणून राहिली की तो मोहन भाडं भरून राहिला, मोहनला देऊन टाक ना. एका टपरीत तर दुसरं काही करण, एका टपरीत दुसरं काही करण, मोहनच्या कामात पडून घेऊन ये रे.
आलं इथं भू आला बंद बरोबर इथं म्हणजे देव असं आहे ना, असे नाही असे बरोबर माझ्याकडून पैसे काढते, कसे ना कसे काढतेच. हां असे नाही दिले मग आता अशी टपरी दे, हे असं आहे आता. हां कायच करा, माझ्या नशीबच असं आहे ना, भल्लं म्हणजे काही समजतच नाही मला. हां आता हिनं आण म्हटल्यावर तर आणच लागेल ना. ऐकते काय तशांत आता नाही ऐकत कोणाचं, आता हाय आणतेच. पाय बाबू मग काय होतं तर घेऊन ये मग जाय.
हो मला तसंच वाटून राहिलं आई, ठेवल्यापेक्षा ते पैशाची वाट पाहिल्यापेक्षा असं काहीतरी करून टाका, आपले पैसे तरी काढून घ्यावं नाही का, नाहीतरी ते एवढं भाडं देऊन राहिलं त्या टपरीचं, तर आपली टपरी तर आपलीच टपरी मग. हां मोहनला देऊन टाकू ना, चालते ना. मी पाहतो मग कोणाचं ट्रॅक्टर गिक्टर काही असलं ना तर पाहतो मग, जातो आणि घेऊन येतो मग. आणि तिथं तिथंच ठेवून देऊ का मग, त्याच्या दुकानातच देतो ना ठेवून, तिथं स्टँडवरच, काय घरी आणू नाही की आजच पाहतो मी, आजच जातो.
बरं पाहिजे बापा, बरोबर पाहिजे. हं? ते पोलीस गेलीस एखादा फोटो गिटो घ्यायचं काढून, तू टपरी आणून राहिला म्हणून त्याच्या संग, नाही तर मग उद्या तेच म्हणते अजून तुम्ही नेली नसन तसं, तो जर आला हां मालक त्याचा तर तो चोरच मालक आहे का अजून दुसरा कोणी आपल्याला माहित नाही ना कोणाची होय टपरी काय होय, त्याचीच होय का अजून कोणाची होय, कोणाच्या नावा नाही म्हणते रे, त्याच्याच नावा नाही काय? हां सारा विचारतो बरोबर का? मी येऊ काय रे? मी येतो नाही तर संग.
तू काय चालली हो? हां, तू काय चालली? जाते तो जा रे, एक दोन पोरं घेऊन जाय, झाबरून नाही अजून कोणाला नाही सांग. हां, रंगराव गिंगरावली घेऊन जाय आणि घेऊन ये. तू काय चालली? मोठी कुठेही पाहिलं तर मी येऊ काय, मी येऊ काय? आणि ते सर त्या बाबतीत सांगितलं होतं का त्यानं? हां, आपल्याला सांगितलं नव्हतं काय का ते त्याच्या नावानं आहे, त्याचंच नाव आहे म्हणून मामाचं? त्या मामा म्हणते ना ते पोरं त्याला मामा, मामाच्या नावाचं आहे म्हणे, त्याचीच होती टपरी. हां, तरी पण बाबू बरोबर आहे रे, जरासं फोटो गिटो घेतो काढून त्या पोलिस संग का तू घेऊन चालला म्हणून. आणि मग अजूनही काय कसं ते जरासं विचारून घेतो बरोबर.
पाय आता तू काय चालली? बरं नाही येत बाबा मी, मला तसे काम आहे, माझ्या पापडाचा सोला गेला धुवा लागतं, मला काय टाईम आहे काय, मलाही काम आहे. जाय मग, जाय घेऊन ये. बरं झालं बाबा, जाऊ दे पैसे, आता पैसे तर भेटणं म्हणजे मला तर मुश्किलच वाटते. मी तर गेल्यावरच गेल्यासारखं समजून राहिली होती का गेलेच आपले पैसे. आता आला फोन देऊन राहिले तर मग ये घेऊन जाय, मग काय उशीर करतो नाही का, आजच जाय मग.
हा, आजच जातो ना मग, ते गावाच्या मशीन मशीन येऊन राहिली ना. हां, आता कुठपर्यंत आली काय मी विचारतो, मी तेही पाहतो कोणाच्या वावरात आहेत आज, आपल्या वावरात कैसं आहे ते तर नाही काय पाहूनच येतो ना मी, तिकडे जाऊन येतो.
आत्माराम भाऊच्या वावरात आहे ना रे, मी पाहिलं आत्माराम भाऊच्या वावरात आहे, त्याला मी फोनही केला होता पाहिजे. अजून 3 वावर आहे त्याचे, 3 वावर झाले की मग ते आपल्या वावरात येईल. अजून नाही येत आपल्या वावरात, 2-3 दिवस टाईम आहे आपल्याला अजून.
नाही नाही तर काय, तर जरासं का लवकर आलं असतं तर बरं नसतं झालं काय. केवढं पाणी आलं बापा बापा, निरा बरं झालं त्या गावात हे नाही झालं, चिखल नाही झालं, नाही तर बस बापा गेला होता गहू नाही तर मग आता मी गेली नाही बापा, 8 दिवस झाले नाही हो. जात नाही का तुम्ही वावरात? हां चल ना, मी येतो तुमच्या संग, तेवढा सोला बाद धुवून टाकतो आणि मी येतो, चल ना एक चक्कर मारून ये वावरातून.
लवकर कसं आलं असतं ना, गहू काढायलाच नव्हतं आलं तर लवकर येऊन काय करायला लागत होतं? आता माहीत होतं का पाणी येईन म्हणून, आलं पाणी गेलं, ऊन पडली, चांगलं आहे गहू घेऊ चांगलं आहे, काही टेन्शनची गोष्ट नाही आहे, गहू चांगला आहे ना. चलतं का मग? पाय मग किती टाईम आहे तुला? चाललोच होतो मी आता, एक चक्कर मारून येणारच होतो वावरातून.
बापा बाद धुतो मी, धुणच राहिली होती, अर्धी झाली माझी धुणं, अर्धी राहिली, बाद धुतो मी, देतो वाहू घालून. याचा फोन आला, यानं आवाज दिला म्हणून मी आली अंदर. मग आई तुमचं जेवण गिवण अजून स्वयंपाक नाही झाला ना? मला माहित नव्हतं तुम्ही जाता म्हणून. काय करू मग शिदोरी? हा देऊ का पटकन करून काहीतरी? नाही बापा जेवण घेऊन नाही करत हो, आता खाल्लं ना, नाश्ता नाही केला काय? आम्ही काय बापा जातो नाही येतो, येतो आम्ही जेवाच्या टायमापर्यंत येतो, जेवण घेऊन नाही करत.
जेवण मी नाही करत आता, मी खाल्लं, आता जातो मी आता, उलट पाहतो आता कोणाचं ट्रॅक्टर गिक्टर आहे का काय आहे कसं आहे, आणि होत असेल तर मग आजच घेऊन येतो ना. हां पाहतो मी आणि येतो मग मी जेवण करायच्या वेळेपर्यंत मी येतो घरी.
अ माय आज गेले नाही का वावरा गिवरा? सारे घरीच आहे वाटते. अ माय बापा तू कसं आली हो? हा आवाज नाही दिला काहीच
पाय हो, हाय अशी आहे ती बहीण, आवाज दिला तर म्हणते आवाज काय देतो, घरात ये म्हणते, आवाज दिला नाही तर म्हणते आवाज नाही दिला म्हणते, तशीच आली म्हणते.
नाही? पाय आवाज नाही दिला म्हणते, आली बापा घरात तसेच तुमचा आवाज आला मला बोलण्याचा, आली मग. बरं तू वावरात चालली काय? हा आजच्या दिवस नको जाऊ ना, त्या पाहुण्याला बोलावलं माझ्या घरी. असं का होते पाहुणे गेलेच नाही काय? मला तर वाटलं कालच गेले असतील, म्हटलं बापा ते तर लई घाई होती. का हो, जेवायला बोलावलं काय? नाही हो जेवायला नाही बोलावलं, मी तर म्हटलं होतं जेवायला या म्हटलं, नाही म्हणे ना जेवायला नाही येत म्हणे. मग म्हटलं चहा पाण्याला तरी बोलावं बाई, हा अजून बोलावलं नाही तर म्हणतील मग मग बरं नाही वाटत ना असं. तर मग म्हटलं बरं चहा पाण्यासाठी या म्हटलं, तर मग ते येऊन राहिले हो.
असं मग आता ते चहा पाणी लिहून राहिले तर ते तारखे गिरखेचं बोलले की मग? हा कसं काढते तारीख गिरीख पाहिलं काय म्हणते? पाहिलं म्हणे काय का आपल्याला पाहायला लागतं कसं काय? त्या दिवशी बोलणं झालं ना.
हा तेही बोलायचंच राहिलं ना, बोलायचंच आहे हो बिचारे. सांगा त्याच्या घरी पाहुणे ते काय म्हणे जाऊ दे म्हणे सारे आता पाहुणे घेऊन ये, मग ठरू म्हणे आपण नाही का. तर ते बोलायचंच राहिलं. तर मग म्हणून मग म्हटलं आज आता पा बापा तुम्हाला वाटलं तर बोला मग विचारा तारखेचं कसं काय म्हणून. पण ते रिंकूचं मन आहे की रिंकूचं काय मन म्हणजे बरोबरच आहे म्हणा, कारण आता तिची शाळा आहे, परीक्षा आहे नाही काय. तर मला असं वाटतं की मे महिन्यातच काढावं लागेल नाही हो, आपल्याला टाईम नाही पाहिजे का एखादा महिना आपल्याला शामा गिमा करायला लागेल का. आणि घरचंही बिचारे कुरड्या पापड्या हे ते सारंच राहते ना. हां हे वाळवण राहते उन्हाळ्याचं आणि सारं वाहू घेऊ घालायला लागते हो, सारंच राहिलं ना माहिती लयच राहिलं बापा का. मी थुंगा दिला मला, या थुंग्यानं लयच मी हे केली बापा. निरा म्हणजे माझ्या थुंगा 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 घरातले माझे कामच झाले नाही यावर्षी, काहीच कामं नाही झाले. आता नाही घेत बापा मी थुंगा गिंगा कोणाचा. नाही बरोबर आहे ना, नाही तर काय तर तिची आता शाळा गिळा सुट्ट्या घेणं होते का तिला. आता तर परीक्षेचा टाईम आहे, तेही माहीत आहे म्हणूनच ते थांबले असते ना. तर ते ठीक आहे ना, ते काय म्हणते आपण काय म्हणतो होऊन जाते मग ते, त्याचं काही एवढं काही टेन्शनची गोष्ट नाही आहे. बरं मी सांगायला चालली होती, मग संध्याकाळी या मग सगळेच जण या, छाया आहे जवळ. हां मला करू लागतो मी जरासं, आणि तुम्ही सगळेच जण या.
नीरा नाश्त्यावरच मग हा नीरा नाश्त्यावर जमत असते काय? काय करून राहिली नाश्त्याला? कायचा हे आहे मग? हा पाहुण्यासाठी काही मग जेवायला नाही म्हणते नाही?
नाही नाही म्हणे ना जेवाले, मी आता त्याला म्हटलं हे गेले होते नाही सांगायला गेले होते की या म्हणे जेवासाठी, नाही म्हणे ते जेवण नाही करत म्हणे, आता ते उद्या चालले सगळे पाहिजे सगळे चालले पाहुणे, ते जेवण काही करत नाही म्हणे. तर मग म्हटलं बाई चहा पाण्याला या म्हटलं, काय करू मग दहीवडे करायचा विचार करून दिली मी, त्याच्यासाठीच गेली होती इंदिराच्या घरी. म्हटलं दही आहे का पाहतो, दूध दही काही असं तर आहे तिच्याकडे. तर ते काय म्हणे आजकाल नाही तर म्हणे, म्हणजे आता काय नाही तर मी आणून देतो म्हणे, तिनं लावलं आहे चांगलं ताजं ताजं दही घी आहे म्हणे, मी आणून देतो म्हणे घरी. तर मग ते दिन मग आणून मला संध्याकाळी तिला म्हटलं म्हणा 4 वाजता आणून दे म्हटलं, तर आणतो म्हणे. दहीवडे करतो आणि का काय करू अजून मुगाचं हे करू काय हलवा करू काय का छाया करशील की छाया येते ना का इले बोलवू, गंगा गंगा चांगली करते नाही हो मुगाचा हलवा, गंगा चांगली करते हो. हो मुगाचा हलवा गंगा मस्त करते, एक नंबर करते, एकदम मस्त नरम नरम असते तिचा. दहीवडे तर मग आपण हे करते, छाया करते, आपल्याला येते दहीवडे नाही हो? आपण दहीवडे गिवडे करून घेऊ आणि हलव्यासाठी बोला तिला. हां गंगा दिन ना करून. बरं या मग लवकर ये जाऊ, 3 वाजता या तुम्ही सारेजण. आणि करू लागा मला जरासं, आता मी बाकीचं जरासं पाहतो जरासं इकडचं तिकडचं, हां झटक झटक करतो जरासं. पहिला तर गंगाच्या घरी जातो, गंगाला सांगून येतो, मग डायगी किती भिजवा लागते कसं काय सारं तिला विचारतो आणि करून घेतो मग मी तयारी. हां उडदाची डायगी भिजवा लागेल मला. या हो मग. मावशी त्या प्लेटा गिटा आणू काय मग? हां आपल्याकडे त्या मिसळच्या प्लेटा आहे ना, आणू काय त्या? नाही बाय बरं झालं आठवण दिली. हो घेऊन येजो ना, घेऊन येजो. आणि मिक्सर आणजो मी, माझ्या मिक्सरच चालून नाही राहिलं काय झालं तर. हां एक दिवस जातोच मी आता, येईल घेऊन जातो. आणि सारा बिचारे भांडे, मला भांडे आणायला लागते ना, माझ्या घरी अर्धे भांडे नाही आहे, काही आहे काही नाही आहे, आता लागणार नाहीत की लागतेच ना आता. आणि मिक्सरही आणतो बाई एक नवं, भल्लं त्रास देऊन राहिला, 2-4 वेळा खराब झालं ते, लय वेळा त्याला दुरुस्त केलं. मिक्सरही घेऊन येतो बाई, मिक्सर घेऊन येजो छाया.
बरं बरं चालते ना, मिक्सर घेऊन येते. अजून काय पाहिजे हो? हा प्लेट हा चमचे गिमचे आणतो आम्ही, सारं आणतो. मला माहिती आहे त्या घरी काय नाही काय काय पाहिजे, मी आणतो बरोबर सारं. जाय मग, जाय कर तयारी कर, येतो आम्ही.
काय करू मग मी जाऊ नाही का वावरात? आता तू तर काही येणार नाही मला माहिती आहे, आता जाऊ नाही का मग मी?
नाही हो बापा जा तुम्ही मग. आता माझ्या काय येणं होतं, आता मी डाय घेत होतो. हां आणि मग मी येतो, लवकर येतो. नाही झालं की मी चालली येतो, हे येईन मग, छाया येईन मग मागून. बरं बरं चालते मग, या मग. हां जातो मग मी आता गंगाच्या घरी जातो पहिले. नाही बी हे काय घर नाही हो का हो बापा, लहान सकस घर दिसून राहिलं हे तर. हां बाहेरून लहान सकस आहे, मला वाटलंच होतं अंदर लहान सकस असं म्हटलं, एवढंच आहे वाटतं हे नाही हो का हो? मग झोपा गिपाच्या खोल्या गेल्या. हां स्वयंपाक घर गिर कुठे आहे बापा? नाही नाही तर काय तर बापा पाय हो. हां नाही इथून ही एक खोली इकडे नाही हो, वरती खोल्या दिसून राहिला काहीतरी आहे वाटते वरती अजून. नाही बी पाय हो, मला तर बाहेरून वाटत होतं विचार का अंदर कसं असेल म्हटलं. हां कौलाचं आहे का कसं आहे? बाहेरून तर कौलाचंच आहे नाही हो. कौलाचंच घर आहे, जुनं घर आहे, मला जुनं घर आहे. हां नवी दुरुस्ती काहीच नाही ना, निरा जुनं घर आहे पहिल्यासारखं आहे बिलकुल. होय बी आले काय? ये ना मग कांता, या हो आते बाई. नाही आलो ना, आलो ना बापा, या हो, चला हो, अंदर बसावं. नाही बी अंदर आहे काय? मला वाटलं का इथंच बसायला लागते का म्हटलं, खुर्च्या दिसल्या तर मी त्या खुर्च्याच बसून राहिली होती. चल ना, कुठं बसायला लागते बाबा? नाही हो आहे ना, अंदर आहे ना, चला ना. हां चला, चांगली बसायची व्यवस्था आहे सगळी. हा बापा बैठक आहे ना, ते गेले नाही की तिकडच्या दरवाजाने, कांता नाही गेली इकडून आणला नाही काय बरं, इकडून चला ना, तिकडून बैठक आहे ना, बैठकीची सगळी व्यवस्था केली आहे बसायची. नाही एकच बैठक आहे वाटते, बायकासाठी अलग जागा नाही वाटते, माणसं इथंच बसायला लागते. बरं चल चलो. रिंकू कुठे आहे? रिंकू दिसूनच नाही राहिली. रिंकू आहे ना स्वयंपाक खोलीत आहे, काम करून राहिली. बापा काम करून राहिली स्वयंपाक खोलीत, असं असं. चल ना, हां चला. पाय घेत होता काय, हात पाय धुता काय? नाही नाही बापा, दोन घरं ओलांडून इथं आलो ना, काय झालं हातापाय आले. चांगले आमचे हातपाय एकदम चांगले आहे, काही धुवा घ्यायला लागत. पाय हो पाय, मी म्हटलं होतं ना, आज घातली का तिने साडी? काल घातली होती. सांगा आज पाहुणे येऊन राहिले, आजी सासू आहे, मामी सासू आहे, आते सासू आहे, सासरे आहे. साडी घातली का तिनं? पाय ते कशी आली. हां ते काय होते बेल बाटम होय का काय होते घालून आली हो आज पाय हो. नाही बापा दिसून राहिले हो, दिसून राहिले, एक गोष्ट समजून राहिले आता. हां दाखवायचं अलग आहे, खरं अलग आहे. पाय आता घालून ती लागत काय साडी सांग बरं, घालाच लागत होती ना. हां मान पान काही असते का नाही कोणाचा? नाही बाई सांग, साडी गिडी नाही काही नाही, डोक्यावर पदर नाही. हां पोरगी तशी झाली हो बैठकीत. नाही बी, रिंकू का हो शाळेत तू हाच ड्रेस घालून जाता काय हो? असं घालून जाता का तू? बेल बाटम घालून जाता का तू शाळेत? नाही आजी घालते ना मी, कधी साडी घालते कधी असा ड्रेस घालते. नाही भी सांग बापा आता का हो, आता आज पाहुणे येऊन राहिले होते, साडी नव्हती घालायला लागत का हो? हां साडी चांगली दिसते, साडी तर चांगली दिसते ना, बिचारी साडी घालायला लागत होती आज. नाही पाय हो साडी घातली नाही ना, बिचारा आली हे शाळेतून आली आणि पाय हो कामालाच लागली का हो? रिंकू बाई घाल ना जाणं साडी गिडी घाल ना. हो मावशी मी बदलते कपडे.
हेच तर असते, हेच असते. आजकालच्या पोरी निरा शिकते, अभ्यास करते, बाकीचं त्याला समजतच नाही ना, काही काही लक्षात नाही राहत त्याच्या. हां आता घालतो म्हणते साडी. बाबा ते लग्नाची तारीख गिरीख हां कैसा काढता काय? बोल ना, बोल ना तुम्ही. निरा तुम्ही काय बसायला आले का बाबा? काही बोलतच नाही राहिले. काल तुमची गंमतच पाहिली मग. बोल ना जरासं.
तर मी काय बोलू आता? ते लग्नाची तारीख म्हणून सांगितलं ना त्यानं की तिची परीक्षा आहे पोरीची, तिची परीक्षा गिरीक्षा झाली की मे महिन्यातली काढू म्हणून. आता परीक्षेच्या धामधुमीत नाही पाहिजे, आता परीक्षा आहे ना बाबा, सारीच्या परीक्षा सुरू झाल्या. आता परीक्षा गिरीक्षा झाली आहे की मे महिन्यात मस्त मग चांगलं आरामात लग्न करू.
नाही नाही तर काय तर बापा, एखादा महिना पाहिजेच ना, तसंही पाहिजे एखादा महिना. कमी असते का लग्नाचं काम? आणि तसंही आता हे उन्हाळ्याचं वाळवण हे नाही करावं लागत काय? आता सारं आता वड्या झाल्या फक्त, अजून तर शेवड्या राहिल्या, कुरवड्या, पापड, हां सारंच राहिलं ना. आणि पहिलं तर ते सारं करून घेऊ नाही का, घराचं जरासं घराचंही काम करावं लागन आणि वावराचे सुरूच आहे, गहू घेऊ काढणं सुरू आहे, सारं हे होऊ देऊ. आता तिच्या परीक्षा होऊन जाते नाही हो? एखादा महिना तर पाहिजेच बाबा, आम्हाला पाहिजे ना, घरात काम करणाऱ्याला पाहिजे. पाहिजे नाही तर काय तर श्यामा करणं काय हे आहे काय लग्नाचं? आणि आता कोणी भेटतही नाही ना, सारे वावरात आहे नाही काय? तर मग एखादा महिना, मग मे महिना बरोबर आहे तुमचं, मे महिन्यातच काढा लग्न. बापा मे महिन्यात म्हणून राहिली का हो? केवढं ऊन असते बापा, एवढ्या उन्हात म्हाताऱ्या माणसाला स्वस्त काय वा? हा एवढ्या उन्हात बिचारे लग्न करता म्हणता, आता बरं आहे ना. हा 8-15 दिवसात उरकून टाका. नाही नाही हो, एखादा महिना पाहिजे ना बापा, 8-15 दिवसात लग्न होते काय? काही बोलता बापा, 8-15 दिवसात लग्न करा म्हणते, असं होत असते का 8-15 दिवसात लग्न? सांगा बरं. हा सारं करायला लागत ते. आता वाळवण हे हे आहे ते उन्हाळ्याचे काम आहे. हा आणि मग अजून तिचं ते इलेक्शन आहे म्हणते. हा आता तिला सुट्ट्या नाही घेता येत, सुट्ट्याच नाही दिली आता. हा तिनं तर पहिले सांगितलं तर सुट्ट्या नाही भेटत म्हणून. नाही बी सांग, लग्नासाठी सुट्ट्या नाही भेटत का बापा? हा एवढी कोणती तिची नोकरी आहे हो? हा लग्नासाठी सुट्ट्या नाही भेटून राहिल्या.
ठीक बरोबर आहे ना, नाही भेटत सुट्ट्या, आता परीक्षा आहे ना. हां असं काही असतं, शाळा असते 2-3 दिवस तिने काढले असतं सुट्ट्या. आता परीक्षा सुरू आहे ना, सारीच्या परीक्षा सुरू आहे, आता कायच्या सुट्ट्या भेटते?
नाही बरोबर आहे, तसंही बरोबर आहे. सुट्ट्यात लग्न केलं चांगलं आहे ना, मग मे महिन्यात पूर्ण महिनाभर सुट्टी राहते ना, नाही काय? तिलाही चांगलं होईल मग महिनाभर सुट्टी असली तर.
नाही तर काय, तर मी तेच म्हणून राहिली ना, चांगला महिनाभर सुट्ट्या राहते आणि तिच्या मागं घाई नाही राहत शाळेची. हा चांगलं आरामात लग्न होते.
हा हो, आपण मे महिन्यातच लग्न करू, मे महिन्याची तारीख काढू आपण. तिच्या सर्व सुट्ट्या गिट्ट्या लागल्या, शाळा गिळा सरली, तिच्या परीक्षा गिरीक्षा झाल्या, सुट्ट्या लागल्या की मग लग्नाची तारीख घेऊ आपण.
नाही बी बापा बापा, आतापासून निरा त्या पोरीच्या तालावर नाचून राहिले, जसं पोरगी म्हणून तसं. हा आता सुट्ट्याने म्हणते मग घेतो म्हणते सुट्ट्या सारं झाल्यावर. बापा बापा, कोणती नोकरी करते बापा ही पोरगी? काय तर बस ना, काय करून राहिली होती तिकडे तू? नाही येतो ना, येतो. ते गंगा गिंगा आहे तिकडे, तर मी बोलून राहिली होती. बसा ना तुम्ही, बोला, मी येतो ना. चलो मी पाहू काय झाले नाही का हो? अन्न प्लेट अन्न. नाही Shantabai, बस ना तुम्ही, बस, मी आणतो ना, मी पाठवतो त्याला, पाठवतो मी प्लेटा गिटा. नाही पाहिजे बापा, मी खात नाही ना, मी प्लेट नको काढू, नाही तर घेऊन येशील माझी प्लेट. बापा निघाच्या वक्ती निरा खात होता शिरा, माझ्यासाठी शिरा करून घे, शिरा करून घे. तुम्ही सारे खान म्हणे, मी काय पाहत बसू काय म्हणे, माझ्यासाठी करून घे म्हणे शिरा. आणला ना तुमचा डब्बा, शिरा आहे ना. हा तुम्हाला देतो आणून, शिरा आणून देतो तुम्हाला. नाही आणलं काय काय नाही केलं हो? आणि मी असंच म्हटलं, मी म्हटलं तर तुम्ही सगळे खान तर मी काय करू? पाय हो, खरंच केलं काय होते? मी काय केला बिचारे शिरान गिरा हो.
अशी नाही बुटी का बस निरा केला तर म्हणते कायला केलं, नसतं केला तर म्हटलं असतं का तर सांगू नाही केला नाही सांगत निरा. काय रातपासून कालपासून बांधा होता, माझ्यासाठी काहीतरी करून घेजो, माझ्यासाठी करून घेजो. मी काय करू म्हणे, मला चालत नाही लोकांच्या घरचं. आणि आता म्हणते काय केला म्हणते. हा पायटी उठल्यापासून सुरू होतं का हो, शिरा करून घेजो, शिरा करून घेजो, आहे का नाही हो घरी, शिरा करून घेजो. आता म्हणते काय केला म्हणते.
का हो, कुरड्या पापड गिपड घरीच करता का हो तुम्ही, का करून घेता कोणाकडून?
अहो नाही नाही हो नाही, कोणाकडून करून घेऊन नाही घेत, घरीच करतो आम्ही. शेवड्याची मशीन घेतली आम्ही, आम्ही सारे बचत गट आहे ना आमचा, तर शेवड्याची मशीन आहे आमची, मग त्याच्यावर मशीनवर सारे शेवड्या गिवड्या करून घेतो. पापड आम्ही लागतो बाई आमचे आमचे.
नाही, शेवडीची मशीन आहे नाही मग चांगले होते नाही हो मग? नाही बी, आम्हाला लय दूर नाही लागते बापा. हां, आमच्या ध्यान का करून कांताबाई, घ्या ना का याच्याकडून करून घ्या ना मग आमच्यासाठी. हां, 4-4 5-5 किलोचे घ्या करून.
नाही नाही सांग आता, आता पण लोकांच्या तर करून दिले नाही आम्ही. नाही आहे ना आमचं तसं बचत गटाचा बिझनेस आहे. तुम्हाला काही पाहिजे असेल तर मग द्या ना, मग ऑर्डर द्या, आम्ही देऊ करून. हां कुरड्या, शेवळ्या, पापड, वड्या सारं देतो मग आम्ही करून. लोणचं गिंचं या वर्षीपासून आम्ही आता विचार करून राहिलो सुरू करा म्हणून.
नाही ऑर्डर द्या म्हणते, म्हणजे मग पैसे द्यायला लागेल नाही असं. काय तेवढी शकते भल्ली हुशार आहे पोरीची मावशी लायच आहे बापा. बरं बरं मग बरं सांगतो ना मग, मग कांताबाईजवळ सांगून देतो आम्ही. हां देता मग करून. कांता का हो तू असेल ना बचत गटात, तू नाही काय?
आहे ना मी आहे, माझ्या बचत गटाच आहे ना, मी आहे बचत गटात.
झालं तर मग हां घे ना मग करून बापा, ते घरचं काय ना आमचं काय, आमच्यासाठी घे मग सारं करून.
नाही मी सांगा लग्नाचे कामं करू का यायचं बिचारे आता उन्हाळ्याचे कामं करू यायचे. आता यावर्षी लग्न आहे ना, घ्या ना तुमचं तुमचं करून आता, नाही काय यावर्षी लग्न आहे मला काय आता टाइम नाही ना एवढं. हां ते सारं ते गहू घेऊ दळून आणायला लागते, वलवा लागते, हां पाखडा गिकडा लागते, माझ्याकडून नाही होणार नाही एवढं. तुमचं तुमचं घ्या आता यावर्षी करून, पुढच्या वर्षीपासून देईन मग करून सारं.
सांगू सांग काय मोठी आहे नाही काय, कायच म्हणून दिले मी तर म्हणतच नसतो, मी तर काहीच नेत नसतो, मला माहिती आहे ना याचं मन दुखते ना, देत नाही ना काही लय मन दुखते याचं, काय म्हणून राहिलो राहू दे ना. हां आपल्याला काय करता नाही येत ते.
नाही हो असं नाही म्हणून राहिली, ते ते लग्नाच्या कामाचं म्हणून राहिली. बरं मग तुम्ही सांगा ना, ऑर्डर द्या तुम्ही. हां आमचं बचत गट देते ना करून, बचत गटातून तुम्हाला मग देतो करून, मग सर ऑर्डर द्या तुम्ही, काय काय पाहिजे किती पाहिजे पहिले सांगून द्या. हां तसं मग सगळं आम्हाला ते सामान गिमान आणावं लागेल, देतो ना तुमचं देतो करून.
नाही बाबा मला नाही पाहिजे काही, मी करतो, माय माय आहे तिकडे, मी माय करून घेत असतो. मी काय कोणाची आशा ठेवत नाही, कोणाची अपेक्षा ठेवत नाही, मी आणतो मी करतो, मला काही पाहिजे नाही कोणाचं.
काय काय हे शांतता अशी आहे ना, काय नाही गोष्टी काढल्या ना. हां कुरड्या पापड्याचे राहिलं, लग्नाचं बोलणं राहिलं, सारं राहिलं, कुरड्या पापड्याच्याच गोष्टी घेऊन बसली. तुम्ही काय म्हणून राहिली, पाहिलं ते झाले असतील ना अन्न. हां वडे गिडे झाले नाही का अन्न?
हो बापा पाहतो मी, हां पाहतो पाठवतो.
नाही बी हे काय गंगा का हो? हे तर छाया आहे ना, गंगा कोण होय मग?
नाही हो छाया सून होई ना आमची, सून होई, गंगा मैत्रीण आहे, बाजूनच राहते, इकडेच राहते. तर तिले बोलावलं होतं आणि ती शिरा भल्ली मस्त करते, तिच्या हातचा शिराचा तुम्ही खाल्ला नाही, तुम्हाला माहित नाही आता का हो, यानं खाल्ला ना कसं झाला तो शिरा?
नाही शिरा चांगला झाला होता का हो, ते न केलं नाही कोण, गंगाबाईनं केलं. सांग आम्हाला वाटलं की तुम्हीच केला म्हटलं, घरचेनच केला म्हटलं. का हो, दहीवडे कोणी केले होते? दहीवडे चांगले झाले होते ना.
नाही दहीवडे आम्हीच केले होते घरी.
असं असं बापा बापा दही वडे का हो, कायचा शिरा, मुंगाचा शिरा होता नाही हो? वास चांगला येऊन राहिला होता. नाही मला खाता नाही येत ना हो, खाता नाही येत म्हणून, नाही तर मी सांगितलं असतं कसं झालं काय झालं. आता खाताच नाही येत ना, मी बी काय करू आता.
बरं चला मग आता, हां निघतो मग आम्ही आता. शांताराम भाऊ, गणेश भाऊ, निघतो मग आता आम्ही. बरं बरं बरं, मग आता मी तुम्हाला आमंत्रण देतो, उद्या आमच्या घरी या ना मग. हां जेवायलाच या तुम्ही सगळेजण उद्या. नाही आता उद्या तर आम्ही चाललो बा, पार्टीत चाललो. 3 दिवस झाले ना. हां 3 दिवस झाले आज, लय ते घरचे कामं पडले, आता काही थांबू नाही शकत. जेव्हा आता काय जेवण घेऊन आहेच आता, पुढच्या खेपीनं तुमच्या घरी जेऊ. बाबा चहासाठी तरी या मग. हां चहा पाणी घ्या, सकाळी नाश्ता गिश्ता करा. हां तुम्ही घरी काय करता? सीताराम भाऊ येईल घेऊन या सकाळी, आमच्याच घरी नाश्ता गिश्ता करा. हां तुम्ही जेवण करून चालले का उद्या मग? लवकर चालले का पार्टी? नाही नाही, कायचं नाश्ता गिश्ता, सकाळी चहा पाणी घेतलं की चाललो जो. हां बाप ऊन ऊन ऊनही लय होते ना बापा, आता उन्हाच्या पहिले गेलो तर बरं राहते. फाट्याहून अंदाज जावं लागते, पैदल जावं लागते, होत नाही ना आता, त्रास होते जरासं उन्हाचा. नाही ऐका माहिती तुम्ही तुम्ही काय करा, उद्या नाश्ता करून जा आमच्या घरून जा नाश्ता करून. हां लवकर करतो ना, तुम्हाला 9 वाजेपर्यंत तुम्हाला मोकळं करून टाकतो. हां या तुम्ही उद्या चहा पाणी नाश्ता आपल्या घरी करा सकाळी.
हा या ना सगळेजण या, काय बात करतो ना मी, लवकर करतो, तुम्हाला जास्त टाइम नाही करत. या उद्या सकाळी नाश्ता चहा आमच्या घरी करा.
बा एवढं खाऊन खाऊन एवढं खाल्लं ना, सर्व पोटं खराब झाले आमचे, म्हणून मग आज जेवायचं नाही म्हटलं येईल. आणि ते जेवायला झालो असतो, पण म्हटलं तर ते किती खावं काय खावं उद्या काही मग तुम्ही बा असं आता आता आजही वडे गिळे गोड खाल्लं. हां सकाळी बघ फक्त पोहे गिहे करा, चहा पोहे. हां येतो मग, फक्त लवकर मोकळं कर जा आम्हाला.
बरं बरं चलते ना, चलते, चहाच करते, चहा पोहे करते. हां या सकाळी सगळेजण.
बरं चला मग, चला निघतो मग आता आम्ही. आणि मग ते तारखे गिरकीचं आपण आता पाहून घेऊ मग, नाही का? मी गुरुजीला विचारतो, ते पंचांगिंच्या पाहा लागेल सगळं, तर पाहून घेतो मग, मी सांगतो मग.
पाय बापा पाय, आणि पाय जरा लवकर सांग आम्हाला. हां नाही तर लग्नाची निरा 2 दिवस पहिले सांगशील. हां लय हे होते ना आम्हाला, धावपळ होते ना. आता पहिले काहीच नाही सांगितलं का पोरगी पाहिली का असं आहे का तसं आहे, आणि एकदम म्हणजे मग आम्हाला निरोपच आला साक्षगंधाली या म्हणून. नाही नाही असं होते ना मग ते जरा लवकर सांगा आम्हाला, तारीख काढल्याबरोबर सांगून द्यायचं.
नाही तर काय, तू जर लवकर सांगितलं तर तयारी करता येते नाही का? आमची तयारी राहते ना. हां सुट्ट्या गिट्ट्या पाणी लागत काय?
तुम्हाला सगळ्यात पहिले फोन करतो मी, तारीख काढली का पहिले तुम्हाला फोन करतो.
म्हटलं तारीख काढली की फोन करतो पाहू ना आता. हां कसं लग्न होते आणि काय होते, पाच पाच लागते नंतर. हां पाच लागते लय म्हणजे. हा सीताराम तर लयच करून राहिला बापा, निरा ऐकून नाही राहिला.
बरं चला मग, हां येतो मग मी. गणेश भाऊ पाय तुम्ही काय म्हणता काही नाही बाई. रिंकू मग सांगतो मला ते सुट्ट्या गिट्टीचं तुझं तुझं कसं आहे काय आहे, तशी मग आपण तारीख ठरवून घेऊ. बरं बरं चालते मग.